आले आहेत. तसंच हवामान आणि हवामान बदलाच्या क्षेत्रात संशोधन करण्याची क्षमता असलेल्या उच्च श्रेणीच्या कम्प्युटिंग प्रणालीचंही मोदी उद्घाटन करतील. 850 कोटी रुपये खर्चून विकसित करण्यात आलेली ही प्रणाली विशेषत्वानं भारतासारख्या समशीतोष्ण देशातल्या हवामानाचा अभ्यास करण्यासाठी तयार केली आहे. अर्क आणि अरुणिका असं या प्रणालीचं नाव आहे. सर परशुराम महाविद्यालयाच्या प्रांगणात जाहीर सभेद्वारे पंतप्रधान मोदी पुणेकरांशी संवादही साधतील. पुणे मेट्रो अनेक वैशिष्ट्यांनी सुसज्ज आहे. ॲल्युमिनियम बॉडी कोच असलेली ही देशातली पहिली सर्वात हलकी मेट्रो आहे.
3 किलोमीटरचा जो अंडरग्राऊंड मार्ग होता तो डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट याचं काम आता पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं येत्या 26 तारखेला माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. हा मार्ग 3.5 किलोमीटरचा आहे, तो पूर्णपणे भुयारी आहे. त्याच्यामध्ये पहिलं स्टेशन जे आहे ते डिस्ट्रिक्ट कोर्ट मेट्रो स्टेशन आहे, दुसरं कसबा बुधवार पेठ मेट्रो स्टेशन आहे, तिसरं मंडई मेट्रो स्टेशन आहे आणि चौथं जे मेट्रो स्टेशन आहे ते स्वारगेट मेट्रो स्टेशन आहे. आणि हा जो मार्ग आहे तो शहरातली जी मंडई, पेठ एरिया, स्वारगेट ह्या अत्यंत गजबजलेला जो एरिया आहे त्याला तो कनेक्ट करतो आहे आणि तिथल्या राहणाऱ्या लाखो लोकांना त्याच्यामुळे फायदा होणार.
पुणे मेट्रोमुळे वाहतूक कोंडीचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत नाही आणि वाहतूक सोयीस्कर झाली आहे. तसंच पुढे सुरू होणाऱ्या मेट्रोच्या टप्प्यांमुळेही नागरिकांना भरपूर फायदा होणार आहे, अशी प्रतिक्रिया मेट्रोनं प्रवास करणाऱ्या नागरिकांनी दिली आहे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू क्षेत्रातील विविध उपक्रमांचाही ते शुभारंभ करतील. सुमारे 10,400 कोटी रुपयांच्या या उपक्रमात ऊर्जा, पायाभूत सुविधा, सुरक्षा अशा विषयांवर भर देण्यात आला आहे. 225 कोटी रुपयांच्या इथेनॉल मिश्रित पेट्रोल पंपाचंही ते उद्घाटन करतील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या बिडकीन औद्योगिक प्रकल्पाचं लोकार्पणही त्यांच्या हस्ते होणार आहे. मराठवाड्यात औद्योगिक विकासाची गंगा आणण्यात सक्षम असा हा प्रकल्प 7,855 एकर परिसरात 3 टप्प्यात विकसित होत आहे. या प्रकल्पामध्ये 6,400 कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. सोलापूर विमानतळाचं उद्घाटन देखील पंतप्रधान दूरदृश्य प्रणालीद्वारे करणार आहेत. संभाजीनगर, फतेहगड साहिब, सोनगड, बेळगाव आणि बेंगळुरू या मार्गावर ट्रक चालकांसाठी विविध सेवा सुविधांचं उद्घाटनही पंतप्रधान करणार आहेत.
भारत जगातल्या सर्वाधिक वेगानं विकसित होणाऱ्या अर्थव्यवस्थेच्या रूपानं वाटचाल करत असून येत्या काही दशकात 8% विकासदरानं अर्थव्यवस्थेत वृद्धी होण्याची शक्यता आहे, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. उत्तर प्रदेश इथे आयोजित आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्यात ते काल बोलत होते. भारताचा पायाभूत सुविधांचा विकास जलदगतीनं होत असून दुसरीकडे नवी औद्योगिक क्षेत्रही तयार होत आहेत. त्याचवेळी युनिकॉर्न आणि सेमीकंडक्टर्सच्या उद्योगात भारत प्रगती करत आहे, असं धनखड यांनी यावेळी सांगितलं.
आंतरराष्ट्रीय निर्णयक्षम संस्थांच्या संरचनेत तातडीनं सुधारणा व्हायला हव्यात अशा भूमिकेचा भारतानं पुनरुच्चार केला आहे. न्यूयॉर्क इथे G20 शिखर परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी ही भूमिका मांडली. संयुक्त राष्ट्र संघटना आजही भूतकाळातच कैद झाली असून तिनं जगासोबत उत्क्रांत होण्याची गरज आहे, असं जयशंकर म्हणाले. जुन्याच संरचनेत अडकून पडल्यामुळे आंतरराष्ट्रीय शांतता आणि स्थैर्य राखण्यात संयुक्त राष्ट्र अपयशी ठरत आहे, असंही ते म्हणाले. ग्लोबल साऊथलाही या संस्थेत स्थान दिलं पाहिजे, त्या दृष्टीनं सुधारणा करत सुरक्षा परिषदेतही स्थायी सदस्यांचा विस्तार व्हायला हवा, असं त्यांनी सांगितलं. केवळ संयुक्त राष्ट्रच नाही तर बहुराष्ट्रीय विकास बँकांमध्येही सुधारणा व्हाव्या, असं ते म्हणाले. नियमित, नियम आधारित, भेदभावरहित, मुक्त आणि पारदर्शक अशा बहुराष्ट्रीय व्यापार व्यवस्थेचं भारत समर्थन करतो, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. आपल्या अमेरिका दौऱ्यादरम्यान एस जयशंकर यांनी रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्गेई लाव्हरोव यांची भेट घेतली, तसंच द्विपक्षीय आणि प्रादेशिक मुद्द्यांवर चर्चा केली. न्यूझीलंडच्या परराष्ट्रमंत्र्यांची तसंच बेल्जियमच्या पंतप्रधानांची त्यांनी भेट घेतली. त्याशिवाय ग्रीस, ब्रिटनच्या परराष्ट्रमंत्र्यांशीही त्यांची द्विपक्षीय चर्चा झाली. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या 79व्या बैठकीसाठी जयशंकर न्यूयॉर्क इथे गेले आहेत. इस्रायल आणि हिजबुल्ला यांच्यातला संघर्ष वाढत जात असताना इस्रायलनं लेबनॉनच्या हल्ल्याची तयारी करण्याचे निर्देश आपल्या हवाई दलाला दिले आहेत. इस्रायलनं काल लेबनॉनवर पुन्हा एकदा हवाई हल्ले केले, ज्यामध्ये 51 जणांचा मृत्यू झाला असा दावा लेबनॉननं केला आहे. दरम्यान या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर लेबनॉनच्या भारतीय दूतावासानं भारतीय नागरिकांना पुढची सूचना मिळेपर्यंत लेबनॉनमध्ये प्रवास न करण्याचा सल्ला दिलाय. तसंच लेबनॉनमध्ये असलेल्या भारतीयांनी शक्य तेवढ्या लवकर दुसरीकडे जाण्याचा सल्लाही दूतावासानं दिला आहे. इस्रायल लेबनॉन संघर्ष, लेबनॉनच्या 558 जणांचा आतापर्यंत मृत्यू झाला आहे. अमृत काळात भारत आपल्या उत्पादन क्षेत्राचा पाया हळूहळू वाढवत असून मोठ्या भारतीय आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांच्या मागणीनुसार देशात उत्पादन होत आहे, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. 2047पर्यंत भारत विकसित राष्ट्र बनेल, त्यावेळी देशाच्या GDPत उत्पादन क्षेत्राचा वाटा 25% पोहोचलेला असेल, असं त्यांनी सांगितलं. याच काळात देशात अधिकाधिक औद्योगिक वसाहती निर्माण होतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. केंद्र सरकारच्या मेक इन इंडिया उपक्रमाला 10 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त भविष्यातील विकास आराखड्याविषयी ते बोलत होते. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
Hey girls! Hi, congratulations! आज तर पार्टी हवीच.
आधी चॅम्पियन बरोबर सेल्फी घेऊया. आयडिया, इथेच करूया पार्टी.
Pizza party.
Yes. चल, तुझं कार्ड आणि पिन दे.
माझ्या कार्डचे डिटेल्स स्वतःच टाकेन. आरबीआय सांगते आहे की आपला पिन, OTP, CVV किंवा इंटरनेट बँकिंग पासवर्ड कोणाही सोबत शेअर करू नका. ऑनलाईन बँकिंग फक्त आपल्याच कम्प्युटर, मोबाईल आणि सेक्युअर नेटवर्क वरून करा.
Bye girls.
कुठे चालली आहेस?
ऐकलं नाही? No sharing.
RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
मुंबईसह ठाणे, नवी मुंबईला काल पावसानं झोडपून काढल्यानंतर पावसाचा जोर आज काहीसा मंदावला आहे. मुंबई शहरासह उपनगरात काल विजा आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस झाला. संध्याकाळपासून पावसाचा जोर वाढल्यानं अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलं होतं, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं. मात्र आता पावसानं विश्रांती घेतल्यानं पाण्याचा निचरा होत आहे. मध्य रेल्वे मार्गावरच्या विद्याविहार, भांडूप, कुर्ला यासारख्या अनेक स्थानकादरम्यान पावसाचं पाणी साचल्यानं रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली होती. रेल्वे स्थानकांवर प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती, तर अनेक ठिकाणी चाकरमानी अडकले होते. रात्री उशिरानं वाहतूक पूर्ववत झाली. पश्चिम रेल्वेवरही वाहतूक धीम्या गतीनं सुरू होती. पावसामुळे लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकात बदल करण्यात आलाय. पावसाचा परिणाम विमानसेवेवरही दिसून आला. रात्री उशिराची अनेक उड्डाणं तसंच आजची सकाळची अनेक उड्डाणंही रद्द करण्यात आली आहेत. पुणे शहर आणि परिसरात काल दुपारनंतर अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालं. वाहतूक खोळंब्याच्या लोकांची दैना झाली. खडकवासला धरण साखळीतून पाणी सोडण्यात येत असल्यानं नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर आज मुंबई, ठाणे, पालघर, पुणे आणि पिंपरी चिंचवड मनपा क्षेत्रातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. राज्यातल्या अनेक जिल्ह्यात पाऊस अद्यापही सुरू असून जलसाठ्यांमध्ये मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे अनेक धरणांमधून पाण्याचा विसर्ग केला जात असून प्रशासनानं अनेक गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरण 100% भरल्यानं भीमा नदीत पाणी सोडण्यात येत आहे. पैठण इथल्या जायकवाडी धरणाचे 14 दरवाजे अंशतः उघडून गोदावरी नदीपात्रात पाणी सोडण्यात येत आहे. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांच्या सीमेवर असलेल्या निम्न तेरणा धरणाच्या 14 वक्र दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या इसापूर धरणाचे 3 वक्र दरवाजे उघडून पैनगंगा नदीपात्रात पाणी सोडलं जात आहे. धुळे जिल्ह्यात सर्वच भागात जोरदार पाऊस झाल्यामुळे आधीच तुडुंब भरलेल्या धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे.
भाजपा नेते अमित शहा यांची काल नाशिक इथे कार्यकर्त्यांसोबत बैठक झाली. उत्तर महाराष्ट्रातल्या नाशिक, नगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यातले भाजपा खासदार, आमदार आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. पक्षाची मतं वाढवण्यासाठी प्रत्येक घरात पोहोचा अशी सूचना त्यांनी कार्यकर्त्यांना केली. कार्यकर्त्यांनी प्रत्येक बूथवर 30 ते 40 मतं जरी वाढवली तरी उत्तर महाराष्ट्रातल्या 47 पैकी जास्तीत जास्त जागा महायुती जिंकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आजपासूनच निवडणुका सुरू झाल्या आहेत असं समजून कामाला लागा असं शहा म्हणाले. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपानं ठोस मुद्दे शोधून योग्य नियोजन केलं आहे, ज्याचा लाभ विधानसभेत होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. महाविकास आघाडीला सत्तेपासून रोखणं आपलं लक्ष आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनी आपापसातले मतभेद विसरून एकदिलानं काम केलं तर महायुतीचं सरकार पुन्हा येईल असंही शहा म्हणाले. देवेंद्र फडणवीस, रावसाहेब दानवे, भारती पवार, गिरीश महाजन नेते यावेळी उपस्थित होते. अमित शहा यांनी कोल्हापूर इथे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातल्या भाजपा पदाधिकाऱ्यांनाही मार्गदर्शन केलं. पश्चिम महाराष्ट्रातल्या विधानसभा मतदारसंघांचा त्यांनी आढावा घेतला. या मेळाव्यात इचलकरंजीचे अपक्ष आमदार प्रकाश आवाडे आणि त्यांचे पुत्र राहुल आवाडे यांनी भाजपात प्रवेश केला. या मेळाव्याच्या आधी त्यांनी महालक्ष्मी अंबाबाईचंही दर्शन घेतलं. भाजपा नेते देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे तसंच हसन मुश्रीफ यावेळी उपस्थित होते. समाजात शासन, प्रशासन आणि नागरिक अनेक प्रकारची विकास कामं करत असतात. या विकास प्रक्रियेतील बदल समाजात चांगल्या प्रकारे रुजवण्याची गरज असल्याचं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील नागरिकांशी राज्यपालांनी काल संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. विविध राजकीय पक्षांचे प्रमुख नेते, लोकप्रतिनिधी, उद्योजक, डॉक्टर, सनदी लेखापाल, ज्येष्ठ नागरिक आणि मान्यवरांसोबत जिल्ह्याच्या विकासाबाबत संवाद साधून त्यांच्या अपेक्षा, समस्या आणि संकल्पना त्यांनी जाणून घेतल्या. जिल्हा प्रशासनासोबतही बैठक घेऊन जिल्ह्यातील सद्यस्थितीबाबतही त्यांनी आढावा घेतला. उद्योग, पायाभूत सुविधा, परकीय गुंतवणूक अशा सर्वच क्षेत्रात महाराष्ट्र अव्वल असून उद्योगांना मिळणारी सुविधा, पायाभूत सुविधा यामुळे महाराष्ट्र हे उद्योगस्नेही राज्य बनल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. मुंबईत आयोजित एका खासगी कार्यक्रमात ते बोलत होते. सेमीकंडक्टर तसंच इतर सर्वच क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होत आहे. यामुळे उद्योजकांचा विश्वास वाढून राज्यात मोठ्या प्रमाणात उद्योग येत आहेत असं ते म्हणाले. सर्वसामान्यांच्या हितासाठी सरकार कार्यरत असून पुढच्या 2 वर्षात मुंबईतले रस्ते खड्डेमुक्त करण्याचा निर्धार मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला.
मराठा समाजाचं आरक्षण न्यायालयात टिकवण्यासाठी महायुती सरकार वचनबद्ध असून मराठा समाजाला त्यांचे हक्क मिळावेत हीच राज्य सरकारची भूमिका आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. नवी मुंबईत आयोजित माथाडी कामगार मेळाव्यात ते काल बोलत होते. आरक्षणाच्या मुद्द्यावरून दोन समाजात दुफळी निर्माण होऊ नये यासाठी सातत्यानं प्रयत्न सुरू असल्याचं ते म्हणाले. आरक्षणाच्या मागण्या मान्य करताना त्या न्यायालयात टिकल्या पाहिजेत याचाही विचार झाला पाहिजे. मराठा समाजाच्या या विविध मागण्या महायुती सरकारनं मान्य केल्या आहेत असं ते म्हणाले. भाजपा सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि ते न्यायालयात टिकवून दाखवलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या EWS आरक्षणाचा फायदाही मराठा समाजाला झाला. सारथीच्या माध्यमातून मराठा समाजातली अनेक मुलं सरकारी सेवेत अधिकारी झाली याकडेही फडणवीस यांनी लक्ष वेधलं. मराठा समाजाला उद्योजक करण्याचा प्रयत्न असून 1 लाख मराठा तरुणांना उद्योजक करण्याचा विक्रम केलाय असं ते म्हणाले. अण्णासाहेब पाटील महामंडळाचा नामविस्तार मराठा क्रांतिसूर्य अण्णासाहेब पाटील महामंडळ असा करण्यात आल्याचंही फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. बदलापूर प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेचा पोलीस गोळीबारात झालेल्या मृत्यूप्रकरणी काल मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी झाली. या घटनेच्या वेळी आरोपीनं पोलिसांकडून हिसकावून घेतलेलं पिस्तूल अनलॉक करून त्यानं गोळी झाडली असं सरकारी वकिलांनी सांगितलं. त्यावर न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांनी सर्वसामान्य माणसाला पिस्तूल अनलॉक करून गोळी चालवणं कठीण आहे असं निरीक्षण नोंदवलं. प्रथमदर्शनी या प्रकरणात अनेक संशयास्पद गोष्टी दिसत आहेत असं निरीक्षणही न्यायालयानं नोंदवलं. या प्रकरणाशी संबंधित सर्व कागदपत्र लवकरात लवकर CIDकडे सुपूर्द करावेत असे निर्देश न्यायालयानं दिले. आरोपीच्या वडिलांनी या प्रकरणात उच्च न्यायालयात याचिका दाखल करत ही बनावट चकमक असल्याचा आरोप केलाय. तसंच या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करावी अशी मागणीही केली आहे. या प्रकरणी पुढची सुनावणी येत्या 3 ऑक्टोबरला होणार आहे. भारतानं प्रत्येक क्षेत्रात आपलं सामर्थ्य आणि क्षमता सिद्ध केली आहे. सागरी क्षेत्रातही भारताचं सामर्थ्य जागतिक पातळीवर अधिक वृद्धिंगत करण्यासाठी पुढच्या 5 वर्षात जहाज बांधणी आणि जहाज दुरुस्ती क्षेत्रात जगातल्या पहिल्या 10 राष्ट्रांमध्ये भारताचा समावेश करण्याचं सरकारचं लक्ष्य असल्याचं केंद्रीय बंदर, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी म्हटलं आहे. केंद्र सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिल्या 100 दिवसांच्या कार्याबाबत नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. जहाज बांधणी आणि दुरुस्तीसाठी महाराष्ट्र, केरळ, आंध्र प्रदेश, ओदिशा आणि गुजरात या राज्यांच्या सरकारांशी जमिनीशी संबंधित चर्चा पूर्ण झाली असून या राज्यांमध्ये क्लस्टर उभारण्यात येईल असंही ते म्हणाले. हायड्रोजन निर्मिती हबसाठीही 5 लाख कोटींची गुंतवणूक केल्याचं त्यांनी सांगितलं.
गेल्या 25 वर्षात भारतात कोणतंही मोठं बंदर उभारण्यात आलं नव्हतं. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशात महाराष्ट्रात वाढवण आणि अंदमान जवळील गलथिया अशी दोन मोठी बंदरं उभारली जात आहेत, अशी माहिती त्यांनी दिली.
पोर्ट बनने जा रहा है. एक वाधवान पोर्ट, उसका कैपेसिटी करीबन 300 million metric ton per annum, including 23.2 million TEUs container, और काम शुरू हो गया है. दूसरी हमने नोटिफाई की है गलाथिया बे. गलाथिया बे का भी कैपेसिटी होंगी 16 मिलियन टीयूज कंटेनर. सो ये दो पोर्ट मिलाकर आप भारत सरकार के अधीन में 14 मेजर पोर्ट होंगे और अगली 5 साल में हमारी कंटेनर हैंडलिंग कैपेसिटी 2 गुना बढ़ेगा.
येत्या 3 वर्षात भारत 5 ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनेल आणि जगातली तिसरी आर्थिक महासत्ता म्हणून उदयाला येईल, असा विश्वास भाजपा खासदार अनुराग ठाकूर यांनी व्यक्त केला आहे. पुण्यात MIT इथे आयोजित युवा कनेक्ट कार्यक्रमात ते बोलत होते. स्वातंत्र्यपूर्व काळात युवकांनी देशासाठी बलिदान दिलं, आजच्या युवकांनी विकसित भारतासाठी योगदान द्यावं, असं ठाकूर म्हणाले. गेल्या 100 दिवसात केंद्र सरकारनं घेतलेल्या विविध निर्णयांची त्यांनी माहिती दिली. जालना जिल्ह्यात मराठा आणि ओबीसी समाजाच्या नेत्यांनी सुरू केलेली उपोषणं काल मागे घेतली. अंतरवाली सराटी इथे जरांगे पाटील यांनी आपलं 6वं आमरण उपोषण काल स्थगित केलं. उपोषणामुळे प्रकृती बिघडल्यामुळे त्यांच्या समर्थकांनी त्यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली. ती मान्य करत जरांगे यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. दुसरीकडे वडीगोद्री इथे ओबीसी कार्यकर्ते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनीही काल 7व्या दिवशी आपलं उपोषण स्थगित केलं. राज्य शासनाच्या तीर्थदर्शन योजनेअंतर्गत राज्यातली पहिली रेल्वे कोल्हापुरातून अयोध्येला जाणार आहे, अशी माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली आहे. येत्या शनिवारी 800 नागरिकांना घेऊन ही रेल्वे अयोध्येसाठी रवाना होईल. 60 वर्षाहून अधिक वय असलेल्या राज्यातल्या वयोवृद्धांसाठी सरकारनं मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून या योजनेचा प्रारंभ केला जात आहे. भारत जपानला मागे टाकत आशियातली तिसरी महाशक्ती म्हणून उदयाला आली आहे. भूराजकीय महत्त्व, अभूतपूर्व विकास गती याद्वारे केलेली लक्षवेधी कामगिरी, तरुण लोकसंख्या आणि विस्तारत चाललेली अर्थव्यवस्था या निकषांवर भारतानं आपलं स्थान आशियातल्या मातब्बर देशांमध्ये नेतृत्वाच्या दृष्टीनं अधिक भक्कम केलं आहे. आशियाई महाशक्ती निर्देशांकात ही नोंद झाली आहे.
कोरोना महामारीनंतर वेगानं उभारी घेत भारताच्या आर्थिक क्षमतेत 4.2 अंकांची लक्षणीय वाढ झाली आहे. परराष्ट्र धोरणाचा विचार करता मुत्सद्देगिरीच्या प्रभावाबाबतही आघाडी घेत भारतानं 6वं स्थान मिळवलं आहे. वर्धा जिल्ह्यात स्वच्छता हीच सेवा अभियानांतर्गत काल सनदी अधिकाऱ्यांसह कर्मचारी, नागरिक आणि विद्यार्थ्यांनी स्वच्छता मोहीम राबवली. दत्तपूर टी पॉईंट इथल्या मुख्य रस्त्यावर या सर्वांनी हाती झाडू घेत साफसफाई केली. सकाळी 7 ते 9 या 2 तासात तब्बल 2 ट्रॅक्टर प्लॅस्टिक कचरा उचलून रस्ता स्वच्छ करण्यात आला. यावेळी सर्वांना स्वच्छतेची शपथही देण्यात आली. यासोबतच ग्रामपंचायत स्तरावर ठिकठिकाणी सेल्फी पॉईंट उभारले आहेत. सफाई कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य शिबिरांचं आयोजन केलं आहे. शाळांमध्येही स्वच्छतेप्रती जनजागृती केली जात आहे. देशभरात सुरू असलेल्या पोषण मासानिमित्त नंदुरबार इथे पोषक आहाराविषयी जनजागृती करणाऱ्या मल्टीमीडिया चित्रप्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. खासदार गोवाल पाडवी यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं काल उद्घाटन झालं. तसंच लोककला पथकं आणि पथनाट्याद्वारे पोषण आणि मतदानाविषयी जनजागृती करण्यात आली. एकात्मिक बालविकास प्रकल्पातर्फे पोषण आहाराची माहिती देणारे स्टॉल्स लावण्यात आले होते. 3 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनाचं आयोजन केंद्रीय संचार ब्युरो आणि स्थानिक प्रशासनानं केलं आहे. परभणी जिल्ह्यातही राष्ट्रीय पोषण अभियानानिमित्त गंगाखेड तालुक्यातल्या दैठणा गावातल्या अंगणवाड्यांनी एकत्र येऊन पोषण आहार मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी अंगणवाडी सेविकांनी गरोदर मातांची ओटी भरून त्यांना फळं दिली आणि नवजात बालकांची वजन आणि उंची यांची नोंद घेत त्यानुसार मातांना आहाराविषयी मार्गदर्शन केलं. यावेळी महिलांनी कडधान्य, पालेभाज्या, फळं यातून तयार केलेल्या पौष्टिक पाककृतीही ठेवल्या होत्या.
महिलांना बोलून हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की मोड आलेले कडधान्य, पुन्हा विविध फळभाज्या, पालेभाज्या आणि प्रत्येक पदार्थामधून तुम्हाला कोणकोणते घटक भेटतात. एरवी तर महिला ह्या खातातच, पण काही काही जणी असं कसं टाळाटाळ करतात. ते आम्ही तसं न करता समजा ते कोणत्या पदार्थामधून काय घटक तुम्हाला भेटतात हे त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. गरोदर मातेंचा आज आम्ही ओटी भरण हा कार्यक्रम घेतला आहे. त्याच्यामध्ये गरोदर मातेला कोणकोणते पोषण आहार लागतो ते सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
अंगणवाडीमध्ये माझी मुलगी 8 महिन्याची आहे आणि मॅडम तिला खाऊ पण देतात आणि TH आहार देतात. ते तांदूळ, मुगाची डाळ असं मिक्स असतो. तर मी ते घरी तिला करून खाऊ घालते. आणि म्हणजे गरोदर असताना मॅडम आम्हाला माहिती सांगायच्या की कॅल्शियमच्या गोळ्या घ्या, तुमची तब्येत छान राहील आणि तुमचं बाळ सुदृढ होईल. तर आणि फळे खायला सांगायच्या, दूध प्यायला सांगायच्या. यामुळे आमची तब्येत छान आहे आणि आमचं बाळ पण सुदृढ आहे.
राष्ट्रीय पोषण मासानिमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल इथे केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं मल्टीमीडिया प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्यापर्यंत सुरू राहणाऱ्या या प्रदर्शनात पोषण महा, भरडधान्य आणि मिशन इंद्रधनुषबाबत महत्त्व विशद करणारी माहिती मांडण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रदर्शनात आयोजित पोषणविषयक सोहळ्यात पाककला स्पर्धा, निबंध स्पर्धा तसंच इतर स्पर्धांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. सुदृढ मुलींमुळे उद्याची सशक्त पिढी निर्माण होऊ शकते, यासाठी मुलींनी त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं आवश्यक आहे, असं मत जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी शिल्पा पाटील यांनी यावेळी व्यक्त केलं. पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयानं एक पेड माँ के नाम वृक्षारोपण मोहिमेअंतर्गत महत्त्वाचं उद्दिष्ट साध्य करत आतापर्यंत 80 कोटी रोपं लावण्याचं उद्दिष्ट साध्य केलं आहे. विशेष म्हणजे निर्धारित मुदतीच्या 5 दिवस आधीच हे लक्ष्य गाठलं आहे. सरकारी कार्यालयं, संस्था तसंच ग्रामीण पातळीवरच्या संस्था आणि नागरिकांच्या सामूहिक प्रयत्नांमुळे हे लक्ष्य साध्य झाल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. जागतिक पर्यावरण दिनी म्हणजे 5 जूनला एक पेड माँ के नाम या देशव्यापी वृक्षारोपण मोहिमेचा शुभारंभ झाला. नागरिकांनी त्यांच्या मातेविषयी आदर आणि सन्मान म्हणून तसंच धरणी मातेच्या रक्षणार्थ वृक्षारोपणाचा संकल्प करण्याचं आवाहन याद्वारे करण्यात आलं होतं. महाराष्ट्र विशेषतः महामुंबई परिसराचा चौमुखी विकास देशाच्या वाढत्या अर्थव्यवस्थेला पूरक ठरेल, असं मत नीती आयोगाच्या वरिष्ठ सल्लागार ॲना रॉय यांनी व्यक्त केलंय. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या 108व्या जयंतीनिमित्त रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या वतीनं आयोजित 5 ट्रिलियनची अर्थव्यवस्था आणि महाराष्ट्राचं योगदान या विषयावर त्या बोलत होत्या. महामुंबई परिसराची भौगोलिक रचना आणि वैशिष्ट्य लक्षात घेऊन इथल्या विकासासाठी काही सूत्र निश्चित केली आहेत. मुंबईला वस्त्रोद्योग केंद्र बनवण्यासोबतच वाढवण बंदराच्या विकासातून मोठी आर्थिक उलाढाल अपेक्षित आहे, असं त्या म्हणाल्या. प्रबोधिनीचे उपाध्यक्ष विनय सहस्रबुद्धे यावेळी उपस्थित होते. हंगेरीतल्या बुडापेस्ट इथे बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये ऐतिहासिक सुवर्ण कामगिरी करणाऱ्या भारतीय संघाची काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीत आपल्या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी त्यांनी बुद्धिबळपटूंशी संवाद साधला. बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये भारताच्या पुरुष आणि महिला संघानंही सुवर्णपदक जिंकलं. भारतीय बुद्धिबळ संघटनेनं काल महिला आणि पुरुष या दोन्ही विजेत्या संघांचा गौरव केला. विजेत्या संघातील प्रत्येक खेळाडूला 25 लाख रुपये तर प्रशिक्षकांना 15 लाख रुपये बक्षीस स्वरूपात देण्याची घोषणा संघटनेनं केली. आणि आता हवामान. राज्यात पुढचे 3 दिवस कोकणासह मध्य पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. हवामान विभागानं नाशिक आणि पालघर जिल्ह्याला आज रेड तर मुंबई, ठाणे, रायगड, धुळे, नंदुरबार आणि पुण्यासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुणे दौऱ्यावर. पुणे मेट्रोसह 22,600 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण आणि उद्घाटन. भिडेवाड्यात सावित्रीबाई फुले स्मारकाचंही पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन. 3 परमरुद्र सुपर कॉम्प्युटर्स पंतप्रधान करणार राष्ट्राला अर्पण. संयुक्त राष्ट्रांसारख्या आंतरराष्ट्रीय संघटनांनी भूतकाळाच्या पिंजऱ्यातून बाहेर येत सुधारणांचा मार्ग अवलंबणं अपरिहार्य आहे. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचं G20 बैठकीत प्रतिपादन. इस्रायलचे लेबेनॉनवर पुन्हा हल्ले. वाढत्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर लेबेनॉनमध्ये प्रवास न करण्याच्या भारतीय दूतावासाच्या भारतीय नागरिकांना सूचना. महाविकास आघाडीचा पराभव हे लक्ष्य मनात ठेवून सर्व कार्यकर्त्यांनी मतभेद आणि महत्वाकांक्षा बाजूला ठेवून देशहितासाठी काम करावं, अमित शहा यांचं आवाहन. उद्योग, पायाभूत सुविधा, परकीय गुंतवणूक अशा सर्वच क्षेत्रात महाराष्ट्र अव्वल, सर्वसामान्यांच्या हितासाठी सरकार कार्यरत असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मुंबई आणि उपनगरात पावसाचा जोर ओसरला, वाहतूक सेवा हळूहळू पूर्वपदावर, शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर, पावसाच्या लांब पल्ल्याच्या गाड्या आणि विमानसेवेवर परिणाम. आणि विदर्भ आणि कोकण वगळता राज्यात सर्वदूर पाऊस, धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ, अनेक ठिकाणी पाण्याचा विसर्ग सुरू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11 वाजता पुढच्या बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
कौन थे वो सदाबहार अभिनेता जिन्हें एक खास रंग पहनने की थी मनाही?
ख्वाब हो तुम या कोई हकीकत।